तुमच्याकडे पण नेटचं फॅब्रिक आहे आणि तुम्हाला फ्रॉक शिवायचा आहे, हाताने प्लीट्स द्यायचा कंटाळा येत आहे आणि तुम्ही प्रेशर फूट घेतलेला आहे पण त्याची सेटिंग बिघडली आहे, हे तुम्हाला समजतच नाही आहे की हे काम कसं करतं. तर चला आज आपण याच्या बाबतीत जाणून घेऊया. हे बघा, मी हे गेदरिंगचं जे आहे प्रेशर फूट लावलेलं आहे आणि मी याची सेटिंग करून ठेवलेली आहे, पण तरी तुम्हाला मी इथे दाखवते. सगळ्यात आधी आपण इथे हा दाब लावला. दाब लावल्याच्या नंतर मशीनला हा खटका आहे हा आपण इथे वर करायचा. वर केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता हे स्प्रिंगसारखं आपलं आहे, याला आपण टाईट करायचं, असं पूर्ण टाईट करायचं, जवळजवळ जेव आपल्याला जेवढं टाईट करता येतं तेवढं टाईट करायचं. टाईट करून झालं की आता तुम्ही इथे बघू शकता हा खटका मी इथे परत खाली केला आणि आता तुम्ही इथे बघू शकता आपली मी काहीच करत नाही, फक्त नेट माझी समोर चालत आहे आणि याचं लुक तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने या प्रेशर फूटचा उपयोग करायचा असतो. Thank you for watching.